पेण पोलीस ठाण्यातर्फे जनजागृती रॅली काढून विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी दिनी मार्गदर्शन. अमलीजन्य पदार्थाच्या सेवनामुळे शरीराबरोबरच कुटुंबाचीही हानी पोलीस निरीक्षक संदीप बागुल. पेण पोलीस ठाण्यातर्फे आज जून सव्वीस रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून रायगडच्या एसपी आंचल दलाल यांच्या सूचनेप्रमाणे शहरातून जनजागृतीपर विद्यार्थ्यांची रॅली काढून विद्यार्थ्यांना व नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आज आपण पूर्ण जगात, भारतात, महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करत आहोत.
यावेळी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांनी विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधून मार्गदर्शन केले.
ही संकल्पना आज रोजी माननीय आदरणीय S P madam Aanchal Dalal madam यांच्या संकल्पातून संकल्पनेतून साजरी करण्यात येत आहे. आज आम्ही Raigad police mostly Pen police station मार्फतीने जनजागृती रॅली करायचं ठरवलं होतं माननीय आदरणीय एस पी मॅडम यांच्या संकल्पनेतून. त्या दृष्टीने आम्ही आज सकाळी जवळपास पोली पेण शहरातील पाच विद्यालय पाच विद्यालयातील जवळजवळ शंभर ते दीडशे विद्यार्थी तसेच शांतता कमिटी सदस्य तसेच पत्रकार संघ यांच्या माध्यमातून आम्ही आजच्या रॅलीचं आयोजन केलं होतं. आजच्या रॅलीचं आयोजन करण्यामागचा हेतू असा होता की आज जो युथ वर्ग आहे जो मोस्टली मॅक्झिमम अंमली पदार्थाच्या विळख्याखाली जात आहेत, त्यांच्यामध्ये प्रबल प्रलोभन व्हावं, प्रबोधन व्हावं आणि त्यांना व्यसनापासून दूर कसं करता येईल ह्या त्यामागचा उद्देश होता. या रॅली मार्फतीने पेण शहरामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये हा मेसेज गेला पाहिजे की व्यसन हे शरीरास हानिकारक आहे, त्याचे दुष्परिणाम परिणाम घातक असतात आणि आपला युथ आपल्या जीवनापासून, आपल्या करिअरपासून दूर होतो. तरी माझं सर्व नागरिकांना, पेण शहरातील नागरिकांना रायगड पोलिसांमार्फतीने तसं या विद्यार्थ्यांच्या मार्फतीने आव्हान राहील की व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे आपला जीवन संपुष्टात आणतं, व्यसनामुळे आपले जीवन उद्ध्वस्त झालेले आहे. हा संदेश मी सर्वांपर्यंत घरोघरी पोहोचवण्याचं काम करेल. या विद्यार्थ्यांमार्फत हा कळकीचा संदेश तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवतात. धन्यवाद. Thank you very much.
सव्वीस जून पेण पोलीस स्टेशन मार्फत संपूर्ण पेण शहरामध्ये पेण तालुक्यातील व शहरातील सर्व शाळांना आवाहन करून एक जनजागृती रॅली काढलेली आहे. याचा उद्देश हाच आहे की आताच्या आधुनिक युगामध्ये तरुण पिढी जी आहे ते अनेक व्यसनांच्या आहारी जात आहे. स्वतःचं शरीर, आपलं कुटुंब आणि पर्यायी आपलं देश याची कुठेतरी एक व्यसनाधीन नादी लागून तरुण पिढी बर्बाद होत आहे की.